तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये टोटल जागा या ठिकाणी आहे 15,300 जागा आणि फक्त मुंबईसाठीच यापैकी 2643 इतक्या जागा आहे आणि पुण्यासाठी आहे 1968 जागा. तर टॉप 1 नंबरवर या ठिकाणी आहे मुंबई आणि दुसऱ्या नंबरवर आहे या ठिकाणी पुणे. तर या ठिकाणी तुम्ही मुंबईला फॉर्म भरण्याचा विचार करता का की तुम्ही पुण्याला फॉर्म भरण्याचा विचार करता की बाकीचे जे तुमच्या राहण्याच्या ठिकाणापासून जे जवळचे ठिकाण आहे तुमच्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरण्याचा विचार करता. तर या ठिकाणी कुठे फॉर्म भरला तर तुमचे सिलेक्शन जे आहे ते होण्याचे 100% किंवा 90% चान्सेस आहे. आणि तुम्ही जर मुंबई ठिकाणी फॉर्म भरला तर तुमचे सिलेक्शन जे आहे ते होण्याचे चान्सेस किती आहे मुंबई आणि पुण्यामध्ये फॉर्म भरला तर. तर बघा, यामागची एक प्रक्रिया आहे आणि यामागे मी एक विश्लेषण काढले आहे. जर ते तुम्हाला पटत असेल तर तुम्ही ते बघा आणि त्यानुसारच तुम्ही फॉर्म भरा आणि ते फक्त तुम्ही विचार करून बघा की मी जे विश्लेषण केलेले आहे ते बरोबर आहे की नाही. तर बघा, आता या ठिकाणी जागा आहे 15,300. तर जागा ज्या आहे त्या या ठिकाणी भरपूर आहे. तर मुलांची माइंडसेट काय असतात, सर्वात पहिले मुलं बघतात की सगळ्यात जास्त जागा कुठे आहे. तर या ठिकाणी मुंबईमध्ये सगळ्यात जास्त जागा आहे. तर मुलं विचार करतात की सगळ्यात जास्त जागा जी आहे ती तिथे फॉर्म भरावा. तर काही मुले असे असतात इथे विचार करतात की इथे सगळ्यात जास्त जागा असल्यामुळे सर्व जे आहे ते याच ठिकाणी फॉर्म भरणार आहे. तर ते असंही थोडे दिमाग लावतात की आपण अशा ठिकाणी जाऊन फॉर्म भरूया की जिथे जे आहे ते जागा खूप कमी प्रमाणात आहे. म्हणजे त्यांना असे वाटते की त्या ठिकाणी फॉर्म जे आहे ते कमी येणार. पण बघा, या ठिकाणी मुलं जे आहे ते काय करतात, तर जे टॉपर मुलं आहेत बघा, जे टॉपर मुलं जे असतात म्हणजे ज्यांना स्वतःवर खूप मोठा कॉन्फिडन्स असतो की आम्ही जे आहे ते 100पैकी आम्ही 90 ते 95 इतके गुण जे आहे ते आरामात घेऊ शकतो. तर अशा मुलांना स्वतःवर कॉन्फिडन्स असतो आणि ते मुलं काय करतात की त्यांच्या राहणीमानाच्या ठिकाणाहून, त्यांचं जे राहणीमानाचं ठिकाण आहे त्या ठिकाणाहून जे ठिकाण त्यांना जवळ पडते, समजा एखादी मुलगा जो आहे तो यवतमाळचा रहिवासी आहे, तर तो या ठिकाणी विचार करतो की मी जे आहे ते 100पैकी 90 ते 95 इतके लेखी परीक्षेमध्ये मार्क मिळवू शकतो. तर तो विद्यार्थी काय करतो, तो विद्यार्थी डायरेक्ट यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस भरतीसाठी फॉर्म भरतो किंवा नागपूरमध्ये तो फॉर्म भरतो. त्याला स्वतःवर विश्वास असतो की आपण जे आहे ती ही भरती काढणार आहे. तो मुंबई तो मुंबई किंवा पुण्यामध्ये जाण्याचा विचार देखील करणार नाही, कारण की त्या ठिकाणी एकतर त्याला स्वतःचे घर सोडून एवढ्या दूर जावे लागेल. त्यानंतर हे शहर जे आहे ते खूप महागडे शहर आहे आणि या ठिकाणचे वातावरण देखील थोडे हेक्टिक वातावरण आहे. मुंबईमध्ये या ठिकाणी लोकलने प्रवास करावा लागतो, जाण्या येण्यामध्ये खूप टाईम जातो आणि महागाई देखील त्या ठिकाणी खूप आहे. त्यामुळे त्या ठिकाणी परवडण्यालायक त्यांना वाटत नाही. तर त्यामुळे असे टॉपर मुलं जे आहे ते फॉर्म भरतात त्यांच्या जवळच्या ठिकाणी. तर तुम्ही जर असा विचार करून फॉर्म भरला, जिथे कमी जागा आहे तिथे तुम्ही फॉर्म भरला, तर त्या ठिकाणी काय होते, तर आधीच कमी जागा असतात आणि त्या ठिकाणी टॉपर लोकांनी फॉर्म भरलेले असते. तर काय असतात, समजा 5 जागा आहे तर त्या ठिकाणी 4-5 टॉपर लोकं तर असतातच आणि ते मुलं त्या ठिकाणी इझिली लागून जातात. आणि तुम्ही तिथे फॉर्म भरला होता तर तुम्ही जे आहे ते त्या ठिकाणी सिलेक्ट होत नाही. तर या ठिकाणी हा एक डिसॲडव्हान्टेज आहे. तर बघा, तर यासाठी आपण जे आहे ते या ठिकाणी मार्क डिस्ट्रीब्युशन केलेले आहे. तर बघा, या ठिकाणी पहिला पॉईंट बघा, तर तुम्हाला फॉर्म भरावा तर भरावा कुठे, सगळ्यात जास्त जागा आहे तिथे फॉर्म भरावा, सगळ्यात जास्त जागा आहे तिथे फॉर्म भरावा की सगळ्यात कमी जागा आहे तिथे फॉर्म भरावा. तर बघा, यासाठी एक तुम्हाला विचार करण्यासाठी मी एक विश्लेषण काढलेले आहे. तर समजा याआधी तुम्ही जर पोलीस भरतीचे पेपर दिलेले असेल किंवा तुम्ही पोलीस भरतीच्या मॉक वगैरे देत असाल, तर सपोज याआधी तुमचा स्कोअर समजा 90 आलेला असेल पोलीस भरतीमध्ये, तुमचा स्कोअर याआधी 90 आलेला असेल आणि फिजिकलमध्ये हा स्कोअर असेल तुमचा लेखीमध्ये, आणि फिजिकलमध्ये समजा तुमचे 50पैकी 45 गुण तुम्ही घेत असाल, तर टोटल किती होत आहे बघा, 90 अधिक 45 या ठिकाणी 135 गुण तुमचे होत आहे. तर बघा, जर तुमचे या मार्कच्या आसपास तुमचा स्कोअर येत असेल तर तुम्ही मुंबईमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता आणि तुम्ही आपल्या आजूबाजूला जो कोणता जिल्हा असेल तेथे देखील फॉर्म भरू शकता. पण या ठिकाणी तुम्ही प्रिपेअर करा, तुमच्या आजूबाजूला जो जिल्हा आहे, जो डिस्ट्रिक्ट तुमच्या जवळ आहे तेथे तुम्ही प्रिपेअर करा, कारण की तुमचे मार्क्स जे आहे ते चांगले असल्यामुळे तुम्ही तेथे सिलेक्शन घेऊ शकता. मुंबई पुण्याला जाण्याकडे तुम्ही विचारही करू नका. तर आता बघा, सेकंड कॅटेगरी बघा, सपोज या ठिकाणी तुमचे 90 मार्क्स जे आहे ते मिळणे कठीण आहे. जर अभ्यास केला तर तुम्ही मिळू शकता, पण एक प्रकारचा असा विचार करा, सपोज तुम्ही त्या ठिकाणी 85 मार्क घेऊ शकता, 85, आणि या ठिकाणी तुम्ही जे आहे ते शारीरिक चाचणीमध्ये समजा तुम्ही 40 गुण घेऊ शकता, तर टोटल तुमची या ठिकाणी होत आहे 125 गुण.
किंवा समजा 40पैकी 40 नाही तर तुम्ही या ठिकाणी 35 गुण जर तुम्ही घेतले आणि शारीरिक चाचणीमध्ये आणि या ठिकाणी तुम्ही 85पैकी 80 गुण घेतले तर तुमचे स्कोअर किती होत आहे तर बघा 115. तर जर तुमचा या ठिकाणी 115 इतका स्कोअर येत असेल, 115 इतका स्कोअर येत असेल किंवा यापेक्षा जर तुमचा कमी स्कोअर येत असेल, बघा 115, एकतर 115 किंवा त्यापेक्षा 115पेक्षाही कमी जर तुमचा स्कोअर येत असेल तर या ठिकाणी तुम्ही मुंबई आणि पुणे या ठिकाणी सरळ तुम्ही फॉर्म भरून टाका. कोणताही मागचा पुढचा विचार करू नका, कारण की जर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायला जाल तर आधीच तिथे टॉपर लोकांनी जे आहे ते फॉर्म भरलेला असेल आणि त्या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस जे आहेत जे तुमचे खूप कमी होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही मुंबई आणि पुण्याच्या ठिकाणी फॉर्म भरला तर त्या ठिकाणी काही ना काही चान्स तुमच्याजवळ असणार आहे. तर त्यामुळे जिथे जास्त कमी जागा आहे, जिथे कमी जागा आहे त्या ठिकाणी फॉर्म भरण्याचा तुम्ही विचार करू नका. जर तुम्हाला सिलेक्शन घ्यायचेच असेल आणि तुमचा अभ्यास टॉपर लेवलचा झालेला असेल तर तुम्ही मुंबई आणि पुण्यामध्ये पर्याय जो आहे तो शोधू शकता, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. तर हा माझा एक वैयक्तिक अंदाज आहे, हे असे कंपल्सरी नाही आहे की तुम्हाला मी जे सांगितले तेच करायचे आहे. जर तुमच्या मेंदूला हे पटणारे नसेल तर तुम्ही तुमच्यानुसार देखील विचार करू शकता की तुमचा विचार काय आहे त्यानुसार देखील तुम्ही अर्ज करू शकता. तर या ठिकाणी बघा, तर आता पोलीस भरती 2025ची जी आहे ती या ठिकाणी आता बघूया की याची शारीरिक चाचणी सर्वात प्रथम होत असते. शारीरिक चाचणी, तर ही शारीरिक चाचणी जी आहे ती कधी होणार आहे? तर बघा, ज्या ठिकाणी सर्वात जास्त जागा आहे म्हणजे मुंबई, पुणे झाले आणि अजून बाकीचे जे ठिकाण झाले तिथे जास्त जागा आहे, तर त्या ठिकाणी शारीरिक चाचणी थोडी उशिरा होऊ शकते. तर ही चाचणी जवळजवळ डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत तुमची होऊ शकते. आणि ज्या ठिकाणी जागा खूपच कमी आहे त्या ठिकाणी शारीरिक चाचणी ती पुढच्या महिन्यापासून किंवा काही दिवसामध्ये चालू होऊ शकते.
तर ही झाली आपले जनरल विश्लेषण की तुम्ही फॉर्म नेमकी कुठे भरायचा आहे. तर बघा, फॉर्म भरणे हे देखील एक खूप मोठे जे आहे ते विचार करण्यालायक या ठिकाणी गोष्ट आहे, कारण की सिलेक्शन होण्यासाठी तुम्ही फॉर्म कुठे भरता हे देखील एक महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो. तर यासाठी तुम्हाला प्रिव्हियस इयर कट ऑफ, याआधी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कट ऑफ जे आहे ते कमी गेल्या होत्या आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कट ऑफ जे आहे त्या जास्त गेल्या होत्या ते देखील पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आपण या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ गेला होता आणि त्यानुसार तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की कट ऑफ जे आहे ते कोणत्या ठिकाणी कमी जाऊ शकतो. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण मी यावर व्हिडिओ बनेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आता बघा, तर आता तुम्हाला अभ्यास कुठून करायचा आहे पोलीस भरतीचा. तुम्ही फॉर्म सध्या तर तुम्ही फॉर्म भरू नका, कारण की याची 30 नोव्हेंबर जी आहे ती लास्ट डेट आहे, अजून खूप सारे दिवस बाकी आहे. तर याची डिटेल माहिती उद्या, त्यानंतर त्याचा फॉर्म भरा. 30 तारखेची लास्ट डेट आहे, तर या ठिकाणी तुम्ही 20 तारखेनंतर 20 ते 30 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरा. आता सध्या तुम्ही फॉर्म भरण्यास घाई करू नका, संपूर्ण माहिती तुम्ही घ्या, त्यानंतरच फॉर्म भरा आणि पूर्ण शांततेने विचार करा की तुम्हाला कुठे फॉर्म भरायचा आहे आणि तिथे कॉम्पिटिशन कशी असणार आहे. तर आता बघा, तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती सांगतो. तर पोलीस भरतीसाठी जो काही सिलेबस आहे त्यावर संपूर्ण टॉपिक आपण कवर करणार आहोत आपल्या या चॅनलवर आणि एकदम फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी सर्व टॉपिकवर जे आहे ते मी PDF provide करणार आहोत, PDF provide करणार आहोत. आणि सामान्य ज्ञानाचे आपण सर्व प्रश्न बघणार आहोत जे काही पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतात आणि जे याआधी आधील पेपरमध्ये आलेले आहेत आणि करंट अफेअर्स आणि चालू घडामोडीचे क्वेश्चन देखील आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हे विश्लेषण तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही बघा, नाहीतर तुम्ही स्वतःहून देखील विचार करू शकता. तर चला पुढील व्हिडिओमध्ये आपण याच्या कट ऑफ वगैरे बघूया आणि कोणत्या ठिकाणी किती जागा आहे आणि कॉम्पिटिशन कशी आहे ते देखील बघूया. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडले असल्यास आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.